आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देवी, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देवी, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देवी, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देवी.
अत्यंत महत्त्वाच्या काही तीन सूचना मी या ठिकाणी मांडणार आहे. सूचना क्रमांक एक साहेब, की मागे जेव्हा भादली या गावामध्ये वादळ, वारा, तुफान, पाऊस वगैरे येतो आणि भीमजयंतीचे काही फलक त्या ठिकाणी लावलेले असतात कुठे प्रत्येक ठिकाणी, तर वादळ, वारा, तुफान, पावसामुळे वगैरे त्या ठिकाणी ती प्रतिमा वगैरे मागे पडली होती आमच्या महामानवाची. आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे भादली गावातली संपूर्ण जनसमुदाय आज सहा वाजेपासून त्या ठिकाणी रस्त्यावरती हायवे क्रमांक सहा वरती आला आणि एक नाकाबंदी रस्ता रोको त्या ठिकाणी पाच सहा तास चालला. त्यावेळेस मी तिथे गेलो, गेल्यानंतर वगैरे त्या ठिकाणी वगैरे ते सगळं आटोक्यामध्ये आणलं. तर माझी विनंती आहे सर्व आपल्या समाज बांधवांना की आपण आपल्या महामानवाची जयंती साजरी करीत आहोत तेव्हा आपलं महामानव यांची कुठेही विटंबना होणार नाही अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी जे आहे ते फलक एकदम पक्क त्या ठिकाणी कसं बांधता येईल त्या संदर्भात देखील या ठिकाणी सर्वांनी दक्षता घ्यावी असे या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची की मागे आपण मागच्या जयंती उत्सव समितीच्या वेळेस खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवले, आताही राबवणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाहीये. परंतु आपण भगवान गौतम बुद्धांची अवलाद हे विसरू नका. तथागत भगवान गौतम बुद्धांची आपण अवलाद असल्यामुळे तथागत भगवान गौतम बुद्धांकडे जाणारा आपला दीक्षाभूमीकडचा मार्ग आहे. त्याच्यामुळे दीक्षाभूमीकडे जात असताना आपण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फक्त छत्रपती शिवाजी महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांचेच विचारांची त्या ठिकाणी ते आहे पूर्णपणे महामानवांचा या ठिकाणी ते आहे ते फोटो वगैरे लावण्यात आले पाहिजे. या व्यतिरिक्त कोणाचंही त्या ठिकाणी कुठेही कुठल्या पद्धतीचं मागे जसं झालं होतं त्याच्यामुळे साहेब या ठिकाणी जे रात्री बारा वाजेपासून जामोल्यापासून तर डीवायएसपी साहेबांच्या ऑफिसपर्यंत मला खूप त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला आणि पोलिसांना त्या ठिकाणी पूर्ण आम्ही सहकार्य केलं. परंतु पुन्हा या ठिकाणी जे आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांचेच फक्त त्या ठिकाणी जे दीक्षाभूमीकडे जाणारा जो विचार आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्या पुढे नेता येईल त्या संदर्भात देखील आपण सर्वांनी विचार करायचा आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे की कोणीही दारू पिणार नाही याची दक्षता या ठिकाणी घ्यायची आहे. तिसरी गोष्ट महत्वाची की वीज, रस्ते, पाणी या संदर्भात शासन प्रशासन या ठिकाणी निर्णय घेणार आहे, ते संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी करणार आहे. परंतु या ठिकाणी जे आमचे संविधान रक्षक सैनिक आहेत, जे भीम सैनिक आहेत, जे धम्म उपासक उपासिका आहेत, त्यांनी कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी पोलिसांना असहयोग करू नये, पोलिसांना पूर्णपणे या ठिकाणी सहकार्य करावं, पोलीस प्रशासनाला सोबत घ्यावं आणि पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन आपली भीमजयंती उत्सवाला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी या ठिकाणी घ्यायची आहे. कारण की या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की संविधानवादी दृष्टिकोन आपण या ठिकाणी ठेवला पाहिजे. संविधानवादी दृष्टिकोन जर ठेवला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकशे चाळीस कोटी जनतेला भारतीय संविधान बहाल केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांचा या ठिकाणी सन्मान केला. सर्वांचा आपण या ठिकाणी जयंती साजरा करतो. या ठिकाणी महान कवी लोककवी वामनदादा कर्डक म्हणतात, काल मुजरेच केले माझ्या मेलेल्या बापाने, आज मुजरे मला करतील त्या भीमाच्या प्रतापाने. ही गोष्ट विसरू नका. आम्ही भीमजयंती या ठिकाणी साजरी करणार आहोत. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे संविधानवादी दृष्टिकोन ठेवून पोलीस प्रशासनाला जे सोबत घेऊन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जयंती साजरी करावी, जेणेकरून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने आपल्या जयंतीला गालबोट लागणार नाही आणि जयंती उत्सव समितीला आपण या ठिकाणी संपूर्ण सहकार्य करायचं आहे. साहेब, जेव्हाही आमची काही मदत तुम्हाला लागली, प्रशासनाला सहकार्य लागलं तर अर्ध्या रात्री तुम्ही फोन करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आमचा गट तट काही नाही, आमचा कोणता पक्ष नाही, आमचा एकच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यामुळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण अनुयायी असल्यामुळे कुठेही काही गालबोट लागणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. आणि या ठिकाणी कारण की आपण सर्वांना माहिती असेल की मागे दीक्षाभूमीवरती या ठिकाणी नितीनजी गडकरी, देवेंद्रजी फडणवीस असे मोठे मोठे लोक येतात आणि बुद्ध वंदन ग्रहण करतात आणि नागपूरमध्ये आपला समाज मोठ्या प्रमाणामध्ये असताना त्यांना मतदान करतो. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या की मोठे मोठे नेते ज्या पद्धतीने या ठिकाणी बाबासाहेबांचा विचार स्वीकारतात आणि या ठिकाणी सगळ्या रंगामध्ये रंगून जातात, त्या पद्धतीने आपणही प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक भाषेचा, प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक रंगामध्ये आपणही रंगून जा. असं वाटलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमसैनिक हा ब्राह्मणांपासून S C, S T, N T, O B C, minority, Bahujan Samaj या सर्वांना सोबत घेऊन जातो आणि जयंती साजरी करतो. हा संदेश जाऊ द्या आणि अशा पद्धतीने शांतता, कायदा सुव्यवस्था या ठिकाणी राखा. कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे, नाही तर काय तुम्हाला माहिती, त्यांना कागद या ठिकाणी कार्य करायला काही लागत नाही. तुम्ही आमचा अपमान केला चालेल, आमचा अपमान केला चालेल, आम्ही सहन करू, परंतु भीम जयंतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कदापि जर अपमान केला तर मग मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. कारण जयंती ही धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही भीमसैनिक आहोत, संविधान रक्षक सैनिक आहोत. एका हातामध्ये निळा, एका हातामध्ये पंचशीलचा ध्वज घेऊन आपण या ठिकाणी ही जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करावी आणि आपल्या आया बहिणींना सोबत घ्यावं आणि संविधानाचे देखावे जास्तीत जास्त कसे निर्माण करता येईल हे याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानवादी विचार हा पुढे आला पाहिजे, तो दृष्टिकोन ठेवून आपण सर्वांनी या ठिकाणी काम करावं अशी अपेक्षा आपण सर्वांकडून करतो. आणि पोलीस प्रशासनासोबतच आमचे भीमसैनिक, आमचे कार्यकर्ते, आमचे सर्व जनता या ठिकाणी जे एकत्र मिळून आपण काम करू. आणि ज्या पद्धतीने साहेब आपण देखील एक जे आहे कमिटीचे जे आपले कार्यकर्ते आहेत प्रमुख, या लोकांना देखील आपण जे आहे आयडेंटिटी कार्ड वगैरे देण्यात यावं की जेणेकरून प्रत्येक कार्यकर्त्यांच्या गळ्यामध्ये जे आहे एक हे राहील, याची देखील आपण दक्षता घ्यावी. तथागत भगवान गौतम बुद्धांचा जो भगवा चिवर आहे ते भगवा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा आहे. तर या ठिकाणी जे आहे आणि हा दृष्टिकोन लक्षात ठेवून एकशे चाळीस कोटी जनतेचा संविधानवादी विचार लक्षात ठेवून आपण सर्वांनी जयंती साजरी करावी असं या ठिकाणी सर्वांना परत या ठिकाणी आवाहन करतो. आणि सर्वांनी आमच्यासोबत या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्यासाठी सहकार्य करावं असं या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान. आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तीन वेळा सर्वांनी या ठिकाणी जय भीमचा परत जयघोष करायचा आहे आणि गगनभेदी करायचा आहे. जय भीम. मजा नाही आहे, जरा थोडं हात उठा के. जय भीम, जय भीम, जय भीम.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.